केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची छेड या प्रकरणात पोलिसांना यश शिवसेना जिल्हा प्रमुखांच्या पुतण्यासह चार जणांना अटक केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीसह तिच्या मैत्रिणींची छेड काढल्याचा प्रकार मुक्ताईनगरमधील कोथडी येथील यात्रेदरम्यान घडला होता रविवारी हे प्रकरण समोर आल्यानंतर दोन गुन्हे दाखल करण्यात आले या प्रकरणात एकूण सात आरोपी असल्याचे समोर आले आता पोलिसांनी चार आरोपींना अटक केली आहे मुख्य आरोपी अनिकेत भोई याचा समावेश आहे अनिकेत भोई हा मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांचे कट्टर समर्थक आहे तसेच रावेर लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख छोटीभाई यांचा तो पुतण्या आहे खासदार रक्षा खडसे यांच्या मुलीसोबत गेलेल्या अंगरक्षक पोलिसाला धक्काबुक्की केल्याप्रकरणी एक गुन्हा मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात दाखल झालेला होता तर दुसरा गुन्हा मुलींची छेड काढल्या प्रकरणात होता आणि या प्रकरणात अनिकेत भुई किरण मळी आणि अनुज पाटील यांच्यासह एक अल्पवयीन मुलाला पोलिसांनी अटक केली किरण मळी हा सुद्धा शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांचा नातेवाईक असल्याचं सांगितलं जात आहे बाकी आहे जे अठ्ठावीस तारीख खोरडी गावात घडलेल्या घटनामध्ये कालच्या दिवशी एफ आय आर दाखल झालेल्या होत्या एफ आय आरमध्ये पोस्कोचं कलम त्याच्यानंतर मोलेस्टेशन त्याच्यानंतर आय टी ॲक्ट रायटिंग ही सर्व कलम एफ आय आरमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे एफ आय आर दाखल झाल्यानंतर आत्तापर्यंत तीन आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे तीन आरोपींचं नाव आहे अनिकेत भुई किरण माली अनुज पाटील आणि आणखीन एक चौथा आहेत अल्पवयीन मुलगा आहे त्याला देखील ताब्यात घेऊन त्यांच्या पुढील कारवाई करतायत आणि ओवरऑल एफ आय आर मध्ये सात लोकांचं सा नाव मेन्शन केले होते आणि सातपैकी पैकी आता चार झालेलं आहे उरलेल्या तीन दिवसासाठी पण अटके करण्यासाठी आपला पोलीस टीम शोध शोध चालू आहे अनिशेद काय आणखी बोई आहे या गुन्ह्यामधलं मुख्य आरोपी आहे आणि त्याच्या विरुद्धात जुन्या चार गुन्हा आहेत त्या चारही गुन्ह्यातलं स्वरूप रायटिंगचं प्रकारचा आणि मारहाण प्रकार, प्रकार दुखापत करण्याचा प्रकारचा होते अशा चार गुन्हा दाखल दाखल त्याच्यातलं पण जे आरोपी मेन्शन्ड आहेत त्यांना देखील म्हणजे आम्ही कारवाई पोलिसांचा कारवाई करण्यात आलेला आहे बाकी इतर जे काही आरोपी एफ आय आर मध्ये मेन्शन्ड आहेत त्या आरोपींच्या विरोधात कुठला गुन्हा अजूनपर्यंत आम्हाला समजलेला नाही बिरो रिपोर्ट एसबीआय मराठी मुक्ताईनगर